देशाची राजधानी दिल्लीत बसमध्ये भूत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. या व्हिडिओने प्रचंड असा वेग पकडत प्रचंड असा तो तुफान गाजतोय. मात्र sasbrowstyle या व्हिडिओची सत्यता किंवा पुष्टी करू शकत नाही. viral व्हिडिओमध्ये एक व्यक्ती बस पूर्णपणे रिकामी असल्याचे सांगत आहे. बसमध्ये एकही प्रवासी नाही. व्हिडिओ दिल्लीतील असल्याचं स्पष्ट होतंय. ज्यावेळी हे रेकॉर्ड करण्यात आले ती वेळ रात्रीची होती. कंडक्टरच्या सीटवर कोणीही बसले नसल्याचे ती व्यक्ती सांगत आहे. मात्र सी सी टी व्ही तपासले असता कंडक्टरच्या सीटवर कोणीतरी बसल्याचे दिसून येत आहे. ती व्यक्ती सांगत आहे की कंडक्टरच्या सीटवर कोणीतरी बसले आहे, जे आपल्याला असे दिसत नाही, पण सी सी टी व्हीत मात्र कोणीतरी बसलेलं दिसत आहे. सी सी टी व्ही व्हिडिओमध्ये एक पांढरा शर्ट घातलेला व्यक्ती बसच्या सीटवर बसलेला असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. आता या व्हिडिओचं सत्य काय आहे हा प्रश्न नक्कीच नेटकऱ्यांना पडला आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर एका सोशल मीडिया युजर्सनं म्हटलं आहे, मला वाटतं सी सी टी व्हीमध्ये एक जुना व्हिडिओ दाखवला जात आहे. हा व्हिडिओ लोकांना गोंधळात टाकण्यासाठी रेकॉर्ड करण्यात आला असावा. ज्याने कोणी हा व्हिडिओ रेकॉर्ड केला त्याने पाठीमागून वळून पाहिलं असता त्याला मात्र तिथं त्या सीटवरती कोणीही व्यक्ती दिसला नाही. मात्र तो वारंवार सांगतोय, ज्यावेळी सी सी टी व्हीमध्ये त्यानं पाहिलं त्यावेळी मात्र तिथं ती व्यक्ती पाठीमागे सीटवर बसलेली पाहायला मिळाली. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.